आज आपण कांजीवरम सिल्क साडी कशी ओळखावी ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि काही टिप्स आपण जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी कीर्ती आणि आज आपण कांजीवरम साड्या भरपूर प्रकारामध्ये मिळतात, पण खरी आणि खोटी कोणती असते ते बघणार आहोत. बनारसी असो किंवा कांजीवरम रेशीम असो, मूळ फॅब्रिकमध्ये एक वेगळी चमक असते. तुम्ही कांजीवरम साडीचे ब्रोकेड स्क्रॅच करून पाहू शकता. जर खाली लाल रेशीम दिसत असेल तर तो खरा कांजीवरम असतो. कांजीवरम साडी वेगवेगळ्या रंगांचे धागे वापरून बनवली जाते. जर पांढरा धागा असेल तर ती खोटी कांजीवरम असते. तर आपण अजून काही टिप्स बघूया. आपण वजन बघूया. अस्सल कांजीवरम साडी वजनाने खूप हलकी असते, कारण त्यात सिल्कचा वापर केला जातो, त्यामुळे त्या वजनाने जड असतात. जड असली तर आपण ती खोटी आहे असं मानू शकतो. आपण त्याचा धागा जाणून घेऊया. कांजीवरम साड्यांमध्ये रेशमी धागे वापरले जातात. हे धागे अतिशय बारीक आणि चमकदार असतात. हे धागे मजबूत असतात आणि सहजासहजी तुटत नाहीत. अस्सल कांजीवरम साडी ओळखण्याचा हा उत्तम मार्ग आहे. डिझाईनमध्ये कांजीवरम साड्यांमधील डिझाईन पारंपरिक असते. या साड्यांवरील डिझाईन हाताने विणलेले असते, तसेच भरतकाम केलेले असते. तर बनावट साड्यांमध्ये सोप्या व मशीनवर बनवलेल्या डिझाईन असतात. आणि एक सोपी पद्धत म्हणजे आतील बाजूस धागे. कांजीवरम साडी ओळखण्यासाठी सोपी पद्धत म्हणजे पदरावरील व काठाच्या साडीचा भाग उलट्या बाजूने तपासा. जर पदराच्या उलट्या बाजूला धागे दिसत असतील तर ती कांजीवरम साडी खरी असावी आणि दिसत नसेल तर ती खोटी असते. कांजीवरम साडीची किंमत साधारण किती असू शकते ते आता आपण बघूया. कांजीवरम साडीची किंमत तिच्या गुणवत्तेनुसार काही हजार रुपयापासून चार पाच लाखापर्यंत असू शकते. शुद्ध साडीमध्ये नव्वद टक्के तुतीचे रेशीम आणि शुद्ध सोने आणि चांदीचे जरी धागे साडीच्या संपूर्ण शरीरावर किंवा फक्त सीमेवर असू शकतात. नक्कीच तुम्हाला कांजीवरम साडी आवडत असेल आणि तुम्ही घेण्याचा विचार नक्कीच करणार. प्रत्येकाला कांजीवरम साडी आवडते, कारण त्याच्यामध्ये शायनिंग आणि ती एक सॉफ्ट साडी असते. नेसायला पण अगदी छान नेसली तर चापून चुपूनही बसते. तुम्हाला जर माझ्या टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी अशाच नवीन नवीन साड्यांची माहिती घेऊन येत असते. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस छान जावो.